और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
गुरुपौर्णिमेच्या पावन निमित्ताने आज श्री मलंगगडावर मोठ्या भक्तिभावाने उत्सव साजरा करण्यात आला. या उत्सवात भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनीही सहभाग घेतला. प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा स्वीकारल्यानंतर चव्हाण यांची ही मलंगगडावर प्रथमच भेट होती. त्यांच्या आगमनाने भाजपा कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण होतं. त्यामुळे मोठ्या संख्येने भाजप कार्यकर्ते श्री मलंगगडावर दाखल झाले होते. यावेळी हिंदू मंच व भाजप कार्यकर्त्यांनी एकत्र येत श्री मलंगनाथांची आरती केली. आरतीनंतर श्री मलंग मुक्तीचा नारा देत उपस्थित कार्यकर्त्यांनी गडावरील ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व अधोरेखित केलं. या प्रसंगी आमदार सुलभाताई गायकवाड, माजी आमदार नरेंद्र पवार, भाजपा अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश मंत्री शशिकांत कांबळे, भाजपा कल्याण जिल्हा अध्यक्ष नंदू परब, वरुण पाटील, मंदार टावरे, राजन आभाळे, गणेश भाने, रमाकांत पाटील, मोरेश्वर भोईर, शक्तिमान भोईर, मनोज राय, धनाजी पाटील, उमेश भंडारी, रितेश फडके, राजन चौधरी आदी मंडळींसह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
जय देव जय देव लवलावती विक्राल लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथून या जन मलवाहे दुर्दुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वालू भावती ओ वालू तुझ कर्पूर गौरा. जय देव कर्पूर गौरा भोला जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वालू भावती ओ वालू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव देवी दैते सागर मंथन केले, त्यामाजी लौकिक सापडले, प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वालू भावती ओ वालू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर परिवंदन सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन भंजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुटिलक रामदास अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वालू भावती ओ वालू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गा दुर्घट भारी तुझ संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी, सुरवर विश्वर वंदे तारक संजीवनी. जय देव जय देव. चारी शमले परंतु ना बोले काही, साई निवार करता पडलो प्रवाही, हेतू कौतुक आशा नरहर झाला परपंकलेशा. जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी, सुरवर विश्वर वंदे तारक संजीवनी. जय देव युग अठ्ठावीस उभा वामंगी रखमाई शोभा, पुंडलिकाचा भेटी परब्रह्मालेखा, चरणी वारे भीमा उद्वरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे झुलगा जय देव जय देव. तुळसी माला घाला कंठे उलकंठे, कासे पीतांबर कस्तूर ललाटी, देव सुरवर हो हनुमंत जय देव जय देव पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे झुलगा जय देव जय देव. धन्य वेणुनाथ हर्षत्र पाळा, सुवर्णाची कमळे वनमाला गळा, ताई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे झुलगा जय देव जय देव. ओ वालू आरत्या कुरवंट्या येती, चंद्रभागे मध्ये स्नान या घेती, दिंड्या पातका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वनमावती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे झुलगा जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती व साधू संत येती, चंद्रभागे मध्ये स्नान जे करती, दर्शन रामात्र तयो या मुक्ती, केशवासी नामदेव माधवासी. मत द्यावे पसायदान, लेकरांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्री जीवांचे, दुरितांचे तिमिरताओ, विश्व सकर्म सूर्य पाओ, जो जे वांछिल तो ते राहो.
Shubham Salunkhe, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.